नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आज आपण बघूया फर्मपासून पोटली बटन कसे बनवायचे. तर इथे दोन दोन इंचाचे फर्मचे मी तुकडे कापून घेतलेले आहेत. हे पहा, असे सगळे सेम जेवढे आपल्याला पोटली बटन हवे आहेत तेवढे आपण कटिंग करून घ्यायचे. आता इथे मला कमी पडत होतं, अजून थोडेसे कटिंग करून घेतलेत मी. आता हे सर्व आहे ना, कपडा पण सेम, आता दोन इंचाचे तर कपडा पण दोन दोन इंचाचा कटिंग करून घ्यायचा. आणि हे सम सेम सम समान कापून घेतल्यानंतर तर तसेच बनवून घ्यायचे. हे असे समसमान कापून घेतल्यानंतर ह्याचे असे गोळे बनवायचे आणि ते या कपड्यामध्ये ला टाकून गुंडळून घ्यायचे. असे व्यवस्थित धागा लावून त्याला त्याची पोटली बनवून घ्यायची अशी, जसे मी बनवून घेतलेत. आणि हे सर्व पोटली बटन तयार करून घ्यायचे. हे पहा, हे सर्व बटन तयार करून घेतल्यानंतर ते व्यवस्थित कटिंग करायचे. कटिंग केल्यानंतर आपण ते ब्लाऊजला लावून घ्यायचे. ते कसे लावायचे ते तुम्ही पुढे पाहा. सर्व एकत्र असे छानपैकी कटिंग करायचे, एक साईजने, छोटे मोठे बनवायचे नाही, सगळं व्यवस्थित कटिंग करायचे. आता हे पोटली बटन सगळे कटिंग करून झालेले, आता मी इथे ला ब्लाऊजला लावत आहे. तुम्ही पहा ब्लाऊज. आणि हे लावते वेळी फर्मचा फर्म असल्यामुळे व्यवस्थित लावले जातात, हे असे मशीनच्या ह्याच्या दाबमध्ये अडकत नाही. हे बघा, आणि सुंदरशी लेस लावून मी इथे तयार केलेले एक ब्लाऊज डिझाईन छानपैकी. कशी वाटली तुम्हाला नक्की सांगा. जर तुम्हाला डिझाईन आवडली तर शेअर करा, सबस्क्राईब करा आणि लाईक पण करा. Thank you.